Audio Jungle.
Just लगेच
हा करा. पुढे जा. हा, जा तिकडे. जा तिकडे.
एक नवीन असा एक त्याचा एक लाईन मध्ये सांगायचं तात्पर्य तात्पर्य असं की अस्तित्वाच्या शोधात मंत्रमुग्ध होऊन अस्तित्वाचा शोध अस्तित्वापर्यंतच राहिला, म्हणजे असा हा चित्रपट आहे. शेवटी जा जातीवाद संपला, पण वैयक्तिक वादामुळं जो प्रसंग घडतो त्यानं हा निर्माण निर्माण होतो चित्रपट. आर ए आर निर्मित जंजाळ हा marathi chitrapat आपण बनवत आहेत. त्याचं स्वरूप म्हणजे असं आहे की अस्तित्वाच्या शोधात मंत्रमुग्ध होऊन अस्तित्वाचा शोध अस्तित्वापर्यंत राहिला. कसं असतं, प्रत्येकाचा जातीवाद हा विषय असतो आणि ह्या चित्रपटामध्ये जातीवाद संपतो, पण वैयक्तिक वादामुळं जो प्रसंग तयार होतो तो वेगळाच होतो. कसं असतं, प्रत्येक वेळेस घरच्यांचं जे स्वरूप असतं ते खूप वेगळं असतं. समाजाला कलाटणी देणारा हा विषय आहे. समाज याच्यावर एक वेळेस तरी विचार करणार म्हणजे शंभर टक्के करणार, आणि ह्या चित्रपटानंतर समाज बदलणार म्हणजे बदलणारच.
सर सर
सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचे सर्व पत्रकार बांधवांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि अभिनेत्री आशू सुरपूरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना एक सरप्राईज म्हणून आपल्या जंजाळ या चित्रपटाचा आपण <clears throat> poster launching करतोय. यासाठी मी स्वतः देवेंद्र कडू पाटील आणि आमचे सह डायरेक्टर विक्रम पवार, आमचे विक्रम राठोड आणि आमचे विशाल आपले स्वप्नील खकाळ या चित्रपटात अनेक कलाकार आमचे या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकासमोर येणार आहेत पूर्ण महाराष्ट्रभर. यासाठी जन पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर तुमच्यासाठी हा चित्रपट आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ आणि आशू सुरपूरकर यांना आमच्या सर्व टीमतर्फे आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हां, सुरपुरे मॅडम, तुमचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त सर्व पत्रकार बांधवातर्फे तुम्हाला शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण तुम्हाला सर्व टीमला शुभेच्छा. हां मॅडम, आज तुमचा वाढदिवस आणि त्यानिमित्त तुमचे जे तुमची टीम आहे जी नवीन जो पिक्चर तुमचा लॉन्च होतो आहे, तर हा योगायोग आहे, तर तुम्ही तुम्हाला कसं वाटतं मॅडम?
तुम्हाला देखील. मला खूप छान वाटतंय.
अ, माझी इच्छा होती की माझा बड्डे आहे आणि माझ्या बड्डेच्या दिवशी एखादा चित्रपट अ, मला अ, मिळेल की नाही मिळेल, पोस्टर लॉन्च करायचा आहे असं बराच मनामध्ये होतं. आणि जसं जानेवारी महिना उजडला तेव्हापासून मग अ, मला विक्रम पवार सरांचा अचानक फोन आला की आशू, तू आमच्या सिनेमामध्ये लीड करते आहेस. अ, देवेंद्र सर पण बोलले की तू आमचा चित्रपट मुख्य भूमिकेमध्ये करते आहे. मला रायटर सरांनी स्टोरी ऐकवली आणि ती मला खूप आवडली. म्हणजे खरंच अंगाला काटा आला त्या स्टोरी ऐकल्यानंतर. मी चित्रपट घेत असताना बऱ्याच स्टोरी मी ऐकते, त्याच्यामधले रस बघते, त्याच्यामध्ये काही सामाजिक संदेश आहे का ते बघते. आणि खरोखर या सिनेमा जेव्हा तुम्ही पडद्यावरती बघाल तेव्हा हे चित्रीकरण जेव्हा होईल त्यावेळेस तुमच्या अंगाला खरंच काटा येणार आहे. हा सिनेमा बघितल्यानंतर जबरदस्त असे आमची ह्या सिनेमाचा कथानक आहे, जे मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत, पण पोस्टरवरनं तुम्हाला कळेलच की या सिनेमाची लव्ह स्टोरी, या सिनेमात सामाजिक विषय, त्या हिरोईन आणि हिरोची तळमळ त्या सिनेमामध्ये आम्ही पूर्णपणे रायटर सरांनी, डायरेक्टर सरांनी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही ते उतरवू माझ्या अभिनयात. आणि आमचे निर्माते जे आहेत ते आम्हाला खूप सपोर्ट करतायत आणि खुद्द तेही सुद्धा या अ, म्हणजे इवाना फक्त ते प्रोड्युसर्स नाही तर त्या चित्रपटामध्ये त्यांचा खूप मोठा भाग आहे आणि ते राहणार आहेत शेवटपर्यंत. आणि लवकरच दोन हजार वीस एकोणीसच्या एंडिंगपर्यंत, वीस जानेवारीपर्यंत आमचा हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होईल.
हा सर, तुमची ओळख.
नमस्कार, मी विक्रम पवार, अ, जंजाळ या चित्रपटाचं दिग्दर्शन करतोय आणि माझी सहकारी एक ज्योत्स्ना पाटील म्हणून आहे गाडगे. अ, त्यांचं एक अ, अचानक काही अ, पोहोचले नाहीत ते आणि ह्या निमित्तानं वाढदिवस साजरा करायचं म्हणून मॅडमनं आम्हाला सांगितलं होतं. तर त्या निमित्तानं आम्ही त्यांना एक सरप्राईज दिले ह्या चित्रपटाबद्दल अ, की मॅडम तुम्ही हे चित्रपट लीड करताय म्हणून. आणि खूप छान स्टोरी आहे आणि संपूर्ण हा महाराष्ट्रामध्ये लॉन्च करायचा प्रयत्न करतो.
शुभेच्छा.
आणि हा, ह्या चित्रपटाचं चित्रीकरण हा एकवीस जानेवारीपासून चालू करतोय आणि ह्या चित्र चित्रीकरणाचं पूर्ण जे आहे लोकेशन हे कडाष्टी म्हणून आहे बीड जिल्ह्यामध्ये.
चित्रपटाचं चित्री
अ, चित्रपटामध्ये किती वाचतो की चित्रपटामध्ये किती वाचतो आणि किती म्हणजे
चित्रपटामध्ये नव्वद टक्के हे वास्तव वास्तव आहे, दहा टक्के आपण ते असं बनवलेलं आहे आपण. म्हणजे चित्रपट हा खरं म्हणजे एकतर्फे पा जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की त्या आधारावरच हा चित्रपट आपण बनवलेला आहे आणि तुम्ही अवश्य हा चित्रपट पाहावा.
चित्रपट करताय तर तुम्ही जातीवाचक वगैरे बोलले, तर हा का कुठेतरी त्या ह्याच्या संदर्भात आहे का? म्हणजे ह्याच्या मागे एक प्रकरण झालं होतं की ठेचून मारलेलं वगैरे,
नाही नाही,
नाही नाही, त्या संबंधी काही
त्याच्या काय आहे?
त्या त्या संबंध त्या संबंधात नाही. आपण या चित्रपटामध्ये जातीवादीचा पण उल्लेख केलेला नाही. फक्त आपण दाखवलेलं की जातीवाद पण असतो आणि जातीवाद पण म्हणजे जात दाखवलेली.
जनरली सर्व पिक्चर मध्ये ना जातीवाद असतो.
समाजामध्ये जे वास्तव आहे ते आपण दाखवलेलं आहे. जी यंग जनरेशन सध्या चाललेली आहे, जी प्रेम आहे, लोक प्रेमाची व्याख्या बदलून घेतलेली आहे.
आणि सुरपुरे मॅडम अ, त्यात मेन लीड करतात. ओके.
चित्रपटाच्या अ, ब- निमित्ताने काय संदेश देऊ इच्छिता त्यांना? आता जर चित्रीकरण व्हायचं तुमचं सगळं ते रेडी आहे, तर काय एक मेसेज द्यायचा आहे तुम्हाला त्या संदर्भात?
अरे
कुणाल मॅडम?
द्यायचं आम्हाला की जेणेकरून एक भ्रूण हत्या दाखवायची, त्याच्यामध्ये लोक भ्रूण हत्या कशी करतात, त्याच्यानंतर जातीवाचक लोकांना त्रास कसं होतं त्याच्यावर, आणि लग्नाच्या अगोदर झालेलं प्रेम, लग्नाच्या नंतर, लग्नाच्या अगोदर झालेलं प्रेम लग्नाच्या नंतर त्या मुलीच्या म्हणजे हजबंडला, नवऱ्याला माहिती होतं आणि त्या मुलीला आणि त्या मुलाला तो मुला मुलगा सतत त्रास देत असतो. हे स्टोरीमध्ये आपण.
सर,
आज सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि योगायोग असा की आहे ना, आज आशू सुरपूरकर ज्या आमच्या जंजाळ या चित्रपटात मेन लीड करतायत, त्यांचाही वाढदिवस असल्यामुळे सर्वप्रथम मी आमच्या सर्व टीमकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना एक सरप्राईज म्हणून आम्ही आज पोस्टर जंजाळ या चित्रपटाचं पोस्टरचं लॉन्चिंग करतो.
आणि हिरोची आई असं म्हणून माझे दोन वर्षात अठरा पिक्चर झालेले आहेत. आज ह्या आपल्या जंजाळ पिक्चरमध्ये मी आशूच्या आईचा रोल करते आणि आज आशूचा वाढदिवस सुद्धा आहे, त्यामुळे तिला खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या पिक्चरसाठी सुद्धा भरभरून शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव सुमित दळवी. मी सर्वात प्रथम पहिला तर आशूच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा <laughs> आणि या सर्व टीमचे आभार मानतो, देवेंद्र सरांचे आभार मानतो, कारण त्यांनी मला या फिल्ममध्ये चान्स दिला, त्यामुळे मी सर्व टीमचे सरांचे आभार मानतो. नमस्कार, माझं नाव सुमित दळवी. सर्वात प्रथम तर आशूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या फिल्म संदर्भात सांग सांगायचं म्हणजे तर खूप म्हणजे कसं माझं सिलेक्शन झालं त्याच्यावरच आहे. पण मी तर या टीमला सगळ्यांना आभार मानतो. आणि खरं तर मला याचे डिटेल्स थोडे एवढे फार नव्हते, पण नंतर सरांनी मला एकदम सगळ्यात व्यवस्थित सांगून हे सगळं केलं. आणि आशू ही मेन ही लीड लीडला आहे माझ्यासोबत, मी या पिक्चरमध्ये लीड करतोय, त्यामुळं सर्व टीमचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो.
कसा असेल तुमची जोडी का पाहावी असं तुम्हाला का वाटतं की आता?
खूप चांगला कन्सेप्ट आहे आमच्या सिनेमाचा आणि लव्ह स्टोरी खूप छान दाखवली आहे. शेवटी ते प्रेम मिळवण्याचा प्रयत्न करतात दोघं जण, पण शेवटी ते सक्सेस नाही होत किंवा त्याच्यातून समाजाला फार एक वेगळा संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय आमच्या सिनेमा.
कारण तुमच्यासारखे जे नवीन जे येतात कलाकार, तो एक म्हणजे एक ती भूमिका कायम लोकांच्या स्मरणात राहते आणि ती जोडी कायम राहत राहते. जसं आरशा परच म्हणजे सैराट झालं किंवा बबन चित्रपट झालं, हे मी तुम्हाला लेटेस्ट सांगतो. तर तुमचं असं काय आज म्हणजे आठवण ग्रामीण ढंगातली असेल का शहरी?
ग्रामीण आहे पूर्ण आमचा सिनेमा आणि आम्ही दोघं जण ग्रामीण भागातली हा प्रेम आम्ही दाखवलेला आहे. ग्रामीण भागामध्ये जे चालतं की काही क्लेशेस येतात किंवा काही वाद होतात, त्याच्यामुळे ते दोघं कसे वेगळे होतात आणि परत जेव्हा ते एकत्र येण्याचा प्रयत्न करतात तेव्हा एंड ऑफ the त्यांना कसं काय होतं त्यांच्यासोबत हे बघण्यासाठी तुम्ही आमचा सिनेमाच बघा आणि आमची जोडी नक्कीच आर्ची आणि परशासारखी हिट होईल असं जसं तुम्ही म्हणालात.
तुम्हाला तुमच्या चित्रपटासाठी शुभेच्छा.
Thank you.